लोकसभेचा निकाल लागून 10 दिवसापेक्षा अधिक काळ झालेला आहे, तरी सुद्धा अनेक जणांना पंकजाताईचा पराभव पचवता येणं शक्य होत नाही. होय मित्रांनो, काल चौथी आत्महत्या झालेली आहे. पंकजाताईचा पराभव हा अनेक जणांच्या जिव्हारी लागलेला असून आत्महत्या करण्याचं प्रमाण काही थांबत नाही. पंकजाताईंनी सुद्धा वारंवार विनंती केलेली आहे की अशा प्रकारचं पाऊल कोणीही उचलू नका. पंकजाताईंनी असं म्हटलेलं आहे की मी 10 वर्षापासून राजकारणात आहे, परंतु मी कधीही खचून गेलेली नाही, परंतु तुमच्या अशा ज्या काही स्टेप घेत आहेत तुम्ही, त्याच्यामुळं मी खूप जास्त दुःखी होत आहे आणि या कारणामुळे मला राजकारणातून निवृत्त व्हायचं आहे किंवा मी राजकारण सोडण्याची इच्छा, असे विचार माझ्या मनामध्ये येत आहेत, असं पंकजाताईनं सांगितलेलं आहे. तर म्हणून मित्रांनो, कोणालाही जर असं वाटत असेल तर चुकूनही अशा प्रकारच्या स्टेप्स तुम्ही घेऊ नका, जेणेकरून पंकजाताईच धाडशीने काही वेगळाच निर्णय घेतील. निवडणूक हारणं जिंकणं चालतच असतं, परंतु आपण आपल्या परिवाराचा विचार करावा आणि येणाऱ्या निवडणुकीत आपण पंकजाताईला जिंकून देण्यासाठी प्रयत्न करावेत. जर तुम्ही जीव दिला तर तुम्ही काहीच नाही करू शकणार. याच कारणाने पंकजाताई सुद्धा वारंवार रिक्वेस्ट.